मी रवींद्र जटाळे, तालुका कृषी अधिकारी, कारंजा. आम्ही आज आमच्या कारंजा तालुक्यातील एक छोटंसं गाव औरंगपूर या गावामध्ये आमचे प्रगतशील शेतकरी यांना भेटायला आल आलेलो आहो. विशेष त्यांच्यासोबत चर्चा करायची जी आहे की त्यांचं जे आज कुटुंब शेतीच्या याच्यावर सर्व चालू आहे, उत्पन्नावर चालू आहे, ते कसं चालू आहे, काय त्यांची पीक पद्धत आहे, याबाबत आपण चर्चा करणार आहोत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर अ, नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव संजय सुखदेवराव भगत, राहणार औरंगपूर, पोस्ट भामदेवी, तालुका कारंजा लाड, जिल्हा वाशिम.
बरं संजय भाऊ, अ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी चर्चा करत आहात. तुम्हाला अ, तुमच्याकडून आम्हाला असं जाणून घ्यायचं आहे आज की आपल्याकडे शेती किती आहे?
एकूण तेरा एकर शेती आहे.
अच्छा,
त्याच्यामधली आठ एकर ओलीत आहे आणि बाकीची कोरडवाहू आहे.
हां, आठ एकर होईल.
हं.
म्हणजे आपण इथं जे बसून आहोत आता या बांधावर बसून आहोत, हे तुमची शेती आहे.
हे सगळी ओलीत आहे. हां,
इथे किती आहे?
हे आठ एकर आहे.
आठ एकर आहे.
हं.
आणि बाकी मग कुठं आहे? पाच एकर
बाकी पलीकडल्या गावात आहे, ब्राह्मणवाड्यामध्ये कोरडवाहू.
ती कोरडवाहू आहे. अच्छा, तर अ, संजय भाऊ, आपलं कुटुंबातील सदस्य संख्या किती आहे?
सहा.
सहा सदस्य संख्या आहे. आणि सहा सदस्य संख्याचा जो उदरनिर्वाह जे आहे, हा उदरनिर्वाह करण्यासाठी आपलं आ- आर्थिक उत्पन्नाचा जे स्रोत आहे, या शेतीच्या व्यतिरिक्त अजून कोणता स्रोत आहे काय?
कोणताच नाही आहे, फक्त शेती.
फक्त शेतीच्या भरवशावर आपण सहा जणांचं कुटुंब आपण चालवत आहे.
हो,
आम्ही आज असं पाहत आहोत, आपलं शेतामध्ये घर आहे, अतिशय उत्कृष्ट असं घर बांधलेलं आहे. आपलं कुटुंब खूप असं म्हणजे अं, टुमदार चांगला आहे, कोणत्या गोष्टीची अडचण दिसत नाही. तर अं, मला असं विचारायचं आहे की तुम्ही या शेतीमधून जे काही उत्पन्न काढता, या उत्पन्नावरच आपलं पूर्ण जे हे कुटुंब आहे, शिक्षण, शाळेचं म्हणजे लेक मुलांचं शिक्षण आहे, अं, नातवांचं शिक्षण आहे किंवा घरचं पूर्ण पूर्ण चालवणं आहे, हे याच्यावरच करता का?
निव्वळ शेतीवर.
निव्वळ शेतीवर आहे. बरं, आता आपण ह्या निव्वळ शेतीवर करता, आज आपण पाहतो आहे की शेतकऱ्यांची अशी अडचणी सांगतात लोक की सर्व समजा या आपल्या समाजामध्ये काय की शेतीवर काही परवडत नाही आणि कुटुंब चालवणं कठीण आहे. तर यावर मग तुमचं असं त्याच्या उलट वाटतं की तुम्ही या शेतीवर चांगल्या पद्ध पद्धतीनं समजा कुटुंब चालवता. तर असं तुम्ही कोणती पीक पद्धती वापरता, काय करता तुम्ही शेतीमध्ये की अं, चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळते?
शेतीमध्ये मी बहुपीक पद्धती वापरतो, ज्याच्यामध्ये तूर, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी आणि घरगुती लागणारा सर्व भाजीपाला आणि घरी लागणारे सगळे फळझाडं. त्याच्यामुळे बाजारावर मी कमी अवलंबून आहो आणि त्याच्यामुळे जी काही खर्च आहे जास्तीचा बाजारावरचा तो माझा कमी होते. दुसरं असं की पर्यावरणाच्या अनुषंगानं निसर्गामध्ये असं निसर्गाचंच ठरवल्या जाते की यावर्षी कोणचं पीक पेरायचं, पिकवायचं म्हणून, ते आपल्या हाती कधीच नसते. आणि म्हणून बहु बहुपीक पद्धतीमध्ये एखादं पीक गेलं तरी म शेतकरी हा तग धरून राहतो.
हां.
निव्वळ सोयाबीन किंवा निव्वळ कपाशी किंवा निव्वळ मूग असं जर असलं आणि निसर्गाने ते पिकवायचं नसलं, तुम्ही काही मेहनत केली तरी तुम्ही त्यामधून निघून जाता, कारण काहीच हाती मिळत नाही, ते पीक चाललं जाते हातचं. आणि मग तुम्हा तुमच्यावर कर्जबाजारीपणा किंवा त्याच्यातून एक रुपया न मिळता तुम्ही हवालदिल होऊन जाता. म्हणून तुम्हाला जर चांगल्या पद्धतीनं जगायचं असेल तर बहुपीक पद्धतीशिवाय दुसरा पर्याय नाही. दुसरं एक कारण असं की माझ्या शेतामध्ये आता मा माझ्या घरी काही सदस्यांना म्हणजे माझ्या मुलाला, माझ्या नातवांना अशी सवय आहे की रोज जेवणामध्ये तिळाची चटणी पाहिजेच. आणि तिळाचे भाव आहे दीडशे रुपये किलो, आणि दीडशे रुपये किलो एक किलो तीळ मला आठवडी लागते.
हां.
दीडशे रुपये किलोची भर मी कुठून घालणार दर आठवडी?
बरोबर.
म्हणून ते तीळ सगळे माझ्या शेतातलेच आहेत, कारण माझ्या कुटुंबाची गरज आहे.
बरोबर.
आणि अशा सगळ्या बाबी लक्षात घेऊन जर तुम्ही ती पीक पद्धती अवलंबली तर बऱ्याचशा संकटातून आपण उभं राहू शकतो आणि अडचणीची किंवा आत्महत्यापर्यंत पोहोचण्याची वेळ येत नाही.
अगदी बरोबर. तुम्ही अ, खरंच अ, खूप अ, नियोजनबद्ध अशी शेती करता आणि <clears throat> त्याच्यामुळे आपल्याला खरंच अ, उदरनिर्वाह करताना किंवा कोणतेही कामं करताना आर्थिक अडचण कधी भासत नाही, आपलं असं म्हणणं आहे म्हणणं आहे. खरंच हे अति योग्य आहे की आपण नुसतं एक पीक घेत नाही. जसं सोयाबीन जर आपण घेतलं आणि ते सोयाबीन जर गेलं तर आपण मोठं म्हणजे आपलं शेतकरी पूर्ण असं आर्थिक संकटात सापडतो. तसं न होता तुमचं असं म्हणणं आहे की आपण अ, सोयाबीनसोबत उडीद आहे, मूग आहे, तूर आहे, ज्वारी आहे, अ, मध्ये अजून तीळ पण आहे, कराड आहे, असे विविध प्रकारचे तुम्ही पिकं पिकं पण घेतात. सोबतच तुम्ही फळबाग पण लावलेली आहे.
हो.
बाजूला तुमची सर्व प्रकारची फळबाग आहे. त्याच्या बाजूला तुमची एक आंब्याची आंब्याची पण घन लागवडीची बगीचा आहे. अ, हे फळपिकं पण तुम्ही घेता. सोबतच मला असं दिसते की तुमच्याकडे काही कोंबड्या बकऱ्या पण आहेत. तिथं कोंबड्या बकऱ्या आहे, गाई म्हशी आहेत असं दिसते. म्हणजे तुमच्याला तुम्हाला जे काही घरगुती काही काही अ, साधनसामुग्री लागते समजा, अ, ते तुम्हाला बाहेरून विकत घ्यायची काहीही ग- गरज नाही. त्यामुळे तुमचा खर्च अजिबात शून्य आहे आणि सर्व पूर्ण तुम्ही शेतीवर आहे. उर्वरित जो काही खर्च तुम्हाला लागतो तो खर्च तुमचा कसा भागते मग? म्हणजे
उर्वरित खर्च जे काही मुख्य पिकं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तूर किंवा ज्वारी ज्वारी झालं, गहू झालं, हे एवढं काही उत्पादन घरी पाहिजे नाही, म्हणून ते विकून मी उर्वरित जो खर्च आहे तो भागवतो.
हं. तो खर्च मागते.
आणि दुसरंही असं आहे का जैविक शेती करत असताना न आणि विषमुक्त अन्न तुम्ही सेवन करत असताना फार काही दवा दवाखान्याची गरज पडत नाही, कारण तोही एक प्लस पॉईंट म्हणून शेतकऱ्यांच्या सोबत राहतो.
हां. अच्छा.
राहिला प्रश्न शिक्षणाचा, तर शिक्षण दोनच नातू आहेत, त्याच्यामुळे ते लहान आहेत सध्या, तेवढा फार काही भार पडला नाही त्यांचा शिक्षणाचा.
म्हणजे अच्छा.
पण पुढची सोय म्हणून मी जे कृषी विभागाकडून मला जी योजना मिळ घेतली मी आंब्याची, तर त्याच्यामधून ते भागवेल, कारण पुढचं नियोजन मी आतापासूनच करतोय आणि ते सगळं भागवतोय.
अच्छा. अच्छा. अं, अं, संजय भाऊ भगत, अं, खरंच आपण अं, उत्कृष्ट प्रकारची शेती करता आणि अं, हा जो आपला जो संदेश आहे हा आम्हाला आमच्या शेतकऱ्यापर्यंत पण पोचवायचा आहे की बहुपीक पद्धत करून आपण कशा प्रकारे अं, आपलं उदरनिर्वाह चालू शकतो आणि कुटुंब चांगल्या पद्धतीने आपण जेवतो, कोणत्याही प्रकारची बाहेरची अडचण येणार नाही. ही नक्कीच खरंच अतिशय उपयुक्त गोष्ट आपण सांगितलेली आहे. अं, संजय भाऊ, मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता पुन्हा की आपलं शिक्षण किती आहे?
दहावी
बरोबर. म्हणजे एक अं, विशेष ते पण आहे.
त्याच्यातही दोन विषयात मी फेल आहो, म्हणजे एक इंग्रजी आहे आणि दुसरं जे अर्थतज्ञ म्हणते गणित, त्याच्यामध्ये.
<laughs> अच्छा अच्छा. म्हणजे हां हो, त्याच्यामध्ये होतं. मग आता पहा, तुम्ही एक जुन्या काळातले किंवा फार मोठा काळ झाला नाही या काळात तुम्ही फक्त दहा वर्ग पास असून सुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारची शेती करत आहे आणि कोणत्याही प्रकारची नोकरीची गरज नाही आणि आपलं कुटुंब छान प्रकारे चालवत आहे. तर आपापले आप आपले संजय भाऊ खूप खूप धन्यवाद. आपण चांगल्या पद्धतीचा एक आम्हाला अ, सल्ला दिला आणि आमच्या शेतकऱ्यापर्यंत आम्ही हा नक्कीच अ, तुमच्यामार्फत आम्ही पोहोचवणार आहोत की बहुपीक पद्धती घ्या की जेणेकरून कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. एखादं पीक गेलं तर एखादं पीक राहील.
ओके.
तर अ, आपले खूप खूप धन्यवाद. माझ्यासोबत आमचे कृ आमच्या तालुक्याचे कृषी सहाय्यक श्री प्रेमानंद राऊत साहेब पण आहेत. तर प्रेमानंद राऊत साहेब, तुम्हाला काय सांगायचं होतं त्याच्याबद्दल?
हं. कसं आहे, बहुपीक अ, पद्धतीमध्ये सपोज आता सोयाबीन आहे किंवा कपाशी आहे. कपाशीमध्ये जर अ, मूंग पीक घेतलं तर काय होईल की कपाशीचा जो पिरियड आहे ते पिरियडच्या आधी मुगाचं पीक तुमच्या हाती येऊन जाईल.
बरोबर.
म्हणजे तुमचा जो दिवाळी किंवा त्याच्या आधीचा जो सण आहे तो सण तुम्हाला साजरा करायला कपाशी विकायची आवश्यकता पडणार नाही. या मुगाच्या पैशातून तुम्ही तो सण तिथं साजरा करू शकता. राहिलं उत्पन्नाचा विषय की तेवढ्याच कालावधीमध्ये ज्या कपाशीला वाढायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या वेळेत हे मुगाचं पीक तुमचं तुमच्या हाती येऊन जाते आणि तुम्हाला त्याच्यापासून उत्पन्न नक्कीच मिळते.
हं.
मुगा कपाशीसोबत तुम्ही उडीद टाकू शकता, किंवा सोयाबीनसोबत मूग जनरली आहेच, पण इतर पिकं बांधावर जर पिकं घेतले, तीळ घेतला किंवा कराड घेतला तर ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा मिळू शकतो. संजय भाऊ आहेत सोबत, त्यांनी आतापर्यंत सांगितलं आहे. खरोखर यांच्या शेताला मी बरेच वेळापासून बरेच दिवसापासून भेटी देत आहे आणि त्यांच्या शेतात आलो की मला प्रत्येक वस्तू इथं मिळते. म्हणजे मी लहानपणापासून जे शेतीमध्ये पाहतो, कुठली भाजी म्हणा, शेतीमधली रानभाजी म्हणा, कुठली भाजी म्हणा, हे यांच्या शेतामध्ये मिळते. आणि हे एक त्यांचा उत्पन्नाचा एक चांगला सोर्स आहे की त्याच्यापासून त्यांना उत्पन्न मिळते. म्हणून माझी अशी सर्वांना विनंती राहील की सर्वांनी संजय भाऊप्रमाणे जर बहुपीक पद्धतीचा अवलंब केला तर निश्चितच तुम्हाला उत्पन्नामध्ये शंभर टक्के फायदा होणार आहे.
खूप खूप धन्यवाद अं, राऊत साहेब आणि संजीव भगत, आपले पण खूप खूप धन्यवाद. अं, आपण खरंच अतिशय उत्कृष्ट प्रकारे शेती करता आणि हा जो संदेश आहे अं, हा संदेश आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि नक्कीच आपल्याप्रमाणे इतरही शेतकरी हे करतील आणि त्यांनासुद्धा एक सुजलाम सुफलाम त्यांचं कुटुंब चालावं यासाठी नक्कीच काम पडेल. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.